नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, yashacademy Akola येथे तुमचं स्वागत आहे. आज आपण शिकूया तर तम भाव सूचक. तर तम भाव सूचकमध्ये येते तुलना. तुलनावाला भाग येतो तर तम भाव सूचकमध्ये. कोणत्या वाक्याला आपण समभाव सूचक म्हणणार, कोणत्या वाक्याला आपण तरभाव सूचक म्हणणार आणि कोणत्या वाक्याला आपण तम भाव सूचक म्हणणार. म्हणजे आपण शिकणार आहे समत्व सूचक, तरत्व सूचक आणि तमत्व सूचक. समत्व, तरत्व आणि तमत्व. तर कोणतं वाक्य समत्व आहे, कोणतं वाक्य तरत्व आहे आणि कोणतं वाक्य तमत्व आहे. तर आपण तर तम भाव सूचकमध्ये तुलनावाला भाग घेत आहे. तुलनावाला भागामध्ये पहिलं वाक्य आपण लिहिलं आहे, मीरा राधापेक्षा उंच आहे. इथे मीरा आणि राधा या दोन व्यक्तीची तुलना होत आहे आणि ती तुलना होत आहे उंच या शब्दाबद्दल. मीरा राधापेक्षा उंच आहे. मीरा आणि राधा या दोन व्यक्तीची तुलना होत आहे आणि दोन्ही व्यक्तीची तुलना करताना इथे उंच हा एक गुण आहे. मग इथे उंच हा गुण मीरामध्ये राधापेक्षा अधिक सांगितलेलं आहे की मीरा राधापेक्षा उंच आहे, म्हणजे राधापेक्षा मीरा उंच आहे. म्हणजे दोन वस्तूतील इथे वेगळंपण सांगितले जात आहे. जेव्हा तुलना होताना दोन वस्तूतील वेगळंपण जेव्हा सांगितलं जातं तेव्हा त्या वाक्याला नाव असते तरत्व सूचक. तर भाव सूचक किंवा तरत्व सूचक. याला तुम्ही तरत्वही लिहू शकता किंवा तरभाव सूचकसुद्धा लिहू शकता. दोन व्यक्तीची तुलना होताना दोन्ही वस्तूतील वेगळंपण जेव्हा सांगितलं जातं तेव्हा त्याला नाव आहे तरत्व सूचक, म्हणजे तरभाव सूचक. नंतर आहे सर्व मुलीमध्ये राधा हुशार आहे. आता इथे जी तुलना होत आहे ती तुलना हुशार या शब्दाबद्दल होत आहे. वाक्य काय आहे? सर्व मुलीमध्ये राधा हुशार आहे. जेव्हा एका व्यक्तीची तुलना एकापेक्षा अधिक व्यक्तीशी केली जाते तेव्हा त्या वाक्याला म्हटलं जातं तमभाव सूचक, म्हणजे तमत्व सूचक. जेव्हा एका व्यक्तीची तुलना एकापेक्षा अधिक व्यक्तीशी केली जाते तेव्हा त्याला नाव आहे तमत्व सूचक. म्हणजे अनेक वस्तूपैकी कोणती वस्तू काही वेगळी आहे, एकाचीच तुलना जेव्हा एकापेक्षा अधिक व्यक्तीशी केली जाते तेव्हा त्याला म्हटलं जातं तमत्व सूचक, म्हणजे तम भाव सूचक, तम भाव सूचक. सर्व मुलीमध्ये राधा हुशार आहे. राधाची तुलना होत आहे आणि सर्व मुलीमध्ये राधा काय हुशार आहे. म्हणजे जेव्हा एका व्यक्तीची तुलना एकापेक्षा अधिक व्यक्तीशी होते तेव्हा त्याला नाव आहे तमत्व सूचक, म्हणजे तम भाव सूचक.
नंतर आहे सीमा मीरासारखी, सीमा मीरासारखी हुशार आहे. इथे सीमा आणि मीरा यांची तुलना होत आहे आणि ती तुलना होत आहे परत हुशार या शब्दाबद्दल. आता इथे दोन व्यक्तीची तुलना होत आहे, सीमा आणि मीरा या दोन्ही व्यक्तीची तुलना होत आहे, पण या दोन्ही वस्तूमध्ये, या दोन्ही व्यक्तीमध्ये हुशार हा जो गुण आहे हा गुण या दोन्ही वस्तूमध्ये सारखा सांगितलेला आहे. तुलना तर होत आहे पण दोन्ही वस्तूमध्ये तुलना करताना दोन्हीमध्ये गुण हा काय समान आहे. जेव्हा दोन व्यक्तीची तुलना होते आणि दोन्हीमधला गुणधर्म जेव्हा सारखेपणा सांगितला जातो, दोन्ही वस्तूतील गुण जेव्हा सारखा सांगितला जातो तेव्हा त्याला म्हटलं जातं समभावसूचक. समभावसूचक. दोन वस्तूतील वेगळेपण जेव्हा येईल तेव्हा त्याला नाव आहे तरभावसूचक. जेव्हा एकाच व्यक्तीची तुलना एकापेक्षा अधिक व्यक्तीची केली जाईल तेव्हा त्याला म्हटलं जातं तमत्व किंवा तमभावसूचक. आणि जेव्हा दोन व्यक्तीची तुलना करताना दोन्हीमधील सारखेपणा जेव्हा सांगितलं जाईल तेव्हा त्याला नाव आहे समभावसूचक. ओके, दोन वस्तूची तुलना करताना दोन्ही वस्तूमधील वेगळंपण जेव्हा सांगितलं जाते तेव्हा त्याला नाव आहे तरत्व भावसूचक, म्हणजे तर भावसूचक. आणि जेव्हा एका व्यक्तीची तुलना एकापेक्षा अधिक व्यक्तीशी होते तेव्हा त्याला नाव आहे तम भावसूचक. आणि जेव्हा दोन वस्तूची तुलना करताना दोन्हीमधील सारखा गुण जेव्हा सांगितला जातो की या दोन्ही वस्तू तर सारख्याच आहे, दोन्हीमधला गुणधर्म हा सारखाच आहे, तेव्हा त्याला म्हटलं जातं समत्व सूचक. सोप्या भाषेमध्ये दोन्ही वस्तूतील सारखेपणा म्हणजे समत्व, दोन्ही वस्तूतील वेगळेपण म्हणजे येईल तरत्व सूचक, आणि एकाची एकापेक्षा अधिक व्यक्तीशी तुलना त्याला म्हटलं येईल तमत्व भाव सूचक. आपण थोडे याच्यावर प्रश्न उत्तर बघूया, म्हणजे तुम्हाला अजून जास्त कळेल तरतम भाव सूचक. बघूयात आपण तरतम भाव सूचकमधले काही प्रश्न. तर तरतममध्ये आपण काही वाक्य लिहिलेले आहे. याच्यामध्ये जे सगळे आपण वाक्य लिहिलेले आहे, खालील वाक्यातील गुणविशेष प्रमाण ओळखा. खालील वाक्यातील गुणविशेष प्रमाण ओळखा म्हणजे कोणतं वाक्य तरत्व आहे, तमत्व आहे की समत्व आहे. तर बघूया आपण. पहिलं वाक्य आहे हा आंबा साखरेसारखा गोड आहे. वाक्य आहे हा आंबा साखरेसारखा गोड आहे. आता या वाक्यामध्ये आंबा आणि साखर या दोघांची तुलना होत आहे आणि ती तुलना गोड या शब्दाबद्दल होत आहे. आणि गोड हा जो गुण आहे हा गुण आंबा आणि साखर या दोन्ही वस्तूंमध्ये सारखा सांगितलेला आहे. म्हणजे दोन वस्तूंमध्ये जेव्हा सारखेपण येतं तेव्हा ते वाक्य येतं समत्व सूचक. तर हा आंबा साखरेसारखा गोड आहे, पर्याय आहे तरत्व सूचक, समत्व सूचक, तमत्व सूचक आणि तरतम सूचक. आपलं उत्तर आहे समत्व सूचक, कारण दोन वस्तूतील इथे सारखेपण सांगितलं जात आहे म्हणून उत्तर आहे आपलं समत्व सूचक. नंतर सर्व पेशव्यामध्ये पहिला बाजीराव अत्यंत हुशार होता. वाक्य आहे सर्व पेशव्यामध्ये पहिला बाजीराव अत्यंत हुशार होता. म्हणजे इथे बाजीराव, पहिला बाजीराव या व्यक्तीची तुलना होत आहे आणि पहिला बाजीराव याची तुलना सर्व पेशव्यामध्ये होत आहे. म्हणजे एका व्यक्तीची तुलना इथे एकापेक्षा अधिक व्यक्तीशी होत आहे. म्हणजे सर्व पेशव्यामध्ये होत आहे की सर्व पेशव्यामध्ये पहिला बाजीराव हा अत्यंत हुशार होता. मग जेव्हा एका व्यक्तीची तुलना एकापेक्षा अधिक व्यक्तीशी होते तेव्हा ते वाक्य येतं तम भाव सूचक. आपलं उत्तर आहे नंबर 3, तमभाव सूचक. नंतर आहे संत मेणापेक्षाही मऊ असतात. वाक्य आहे संत मेणापेक्षाही मऊ असतात. आता इथे संत आणि मेण या दोन गोष्टीची तुलना होत आहे. तुलना होताना ही तुलना मऊ या शब्दाबद्दल होत आहे. मग आता संत मेणापेक्षाही मऊ असतात, त्याच्यामध्ये दोन वस्तूतील इथं वेगळं पण सांगितलेलं आहे की एक वस्तू कुठेतरी कमी आहे आणि एक वस्तू कुठेतरी जास्त आहे. म्हणजे दोन वस्तूतील इथं वेगळं पण सांगत आहे. मग उत्तर काय येईल? तरभाव येईल, तमभाव येईल, समभाव येईल की सम तम भाव येईल. तर आपलं उत्तर आहे दोन वस्तूतील वेगळं पण जेव्हा येतं तेव्हा ते वाक्य येतं तर भाव सूचक, म्हणजे तरत्व सूचक किंवा तर भाव सूचक. ओके. नंतर आहे तो अत्यंत शूर होता. आता इथे पण साधं सरळ वाक्य आहे, पण असं वाटते की इथे तुलनाच होत नाही, पण इथे तो अत्यंत शूर होता. इथे हे म्हणायचं आहे की तो व्यक्तीची तुलना एकापेक्षा अधिक व्यक्तीशी होत आहे, तोची तुलना एकापेक्षा अधिक व्यक्तीशी होत आहे, तर हे वाक्य येतं आपलं तम भाव सूचक. काय आहे? तो अत्यंत शूर आहे. उत्तर कोणतं घेऊ? समत्व घेऊ, तरत्व घेऊ, तमत्व घेऊ की यापैकी नाही? उत्तर आहे आपलं तमत्व सूचक, म्हणजे तमभाव सूचक. नंतर गोपाल गोविंदासारखाच उंच आहे. आता इथे गोपाल आणि गोविंदा या दोन शब्दाची तुलना होत आहे आणि ती तुलना होताना ती तुलना उंच या शब्दाबद्दल होत आहे आणि उंच हा जो गुण आहे, हा गुणधर्म दोन्हीमध्ये गोपाल आणि गोविंदा याच्यामध्ये समान सांगितलेला आहे, सारखा सांगितलेला आहे. म्हणून उत्तर आहे आपलं समभाव सूचक. काय दिलेलं आहे? गोपाल गोविंदासारखाच उंच आहे, दोन्ही वस्तूतील सारखेपण आहे, तमभाव, तरभाव, तर सम तमभाव आणि समभाव. आपलं उत्तर आहे समभाव. ओके. हा आंबा साखरेसारखा गोड आहे, दोन्ही वस्तूतील सारखेपणा सांगितलं जात आहे म्हणून समभाव सूचक. उत्तर आहे समत्व सूचक. सर्व पेशामध्ये पहिला बाजीराव अत्यंत हुशार होता. एका व्यक्तीची तुलना एकापेक्षा अधिक व्यक्तीशी होत आहे, याचं उत्तर आहे तमभाव सूचक. आणि नंबर 3मध्ये संत मेणापेक्षाही मऊ असतात. इथे दोन वस्तूतील वेगळंपण सांगितलं जात आहे, तर इथे आहे आपलं तरभावसूचक किंवा तरत्व भावसूचक. नंतर तो अत्यंत शूर होता. इथे एका व्यक्तीची तुलना एकापेक्षा अधिक व्यक्तीशी होत आहे, तर हे वाक्य आहे आपलं तमभावसूचक किंवा तमत्व सूचक. आणि गोपाल गोविंदासारखाच उंच आहे. या वाक्यामध्ये दोन गोष्टीची तुलना होताना दोन्हीमधील सारखेपणा सांगितलं जात आहे, तर हे आहे आपलं समभावसूचक. तरतमभावसूचकमध्ये तुलना येते. दोन वस्तूतील सारखेपणा म्हणजे समभाव, दोन वस्तूतील वेगळंपण म्हणजे तरभाव आणि एका व्यक्तीची एकापेक्षा अधिक व्यक्तीशी केलेली तुलना म्हणजे तमभाव. सारखेपणा, समभाव, वेगळेपणा, तरभाव, एका व्यक्तीची एकापेक्षा अधिक व्यक्तीशी केलेली तुलना म्हणजे तमभाव. इथे आपण थांबूया. धन्यवाद.